मंडळी, जरांगेंचं आंदोलन यशस्वी झालं. सरकारनं मागण्या मान्य केल्या, तसं राजपत्र सुद्धा जरांगेंच्या हाती सुपूर्द केलं. पण तरीसुद्धा मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण मिळणार की नाही यावर कुणीच ठाम मत व्यक्त करू शकलं नाहीये. आणि त्याला कारण आहे भुजबळांसारख्या सरकारमधल्याच मंत्र्यानं केलेला विरोध. गुणरत्न सदावर्ते सारख्या वकिलांनी अधिसूचनेविरोधात कोर्टात याचिका दाखल करणार असं सांगितल्याच्या बातम्या आणि विविध कायदेतज्ञांकडून सरकारने दिलेल्या राजपत्राबाबत व्यक्त केलेल्या शंका. परंतु जरांगे मात्र फुल कॉन्फिडन्समध्ये दिसत आहेत. आपल्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या असून सर्वांना आरक्षणाचा लाभ मिळणार असं ते वारंवार बोलून दाखवत आहेत. पण अशात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना आम्ही घेतलेला निर्णय हा सरसकट आरक्षणाचा नाहीये, तर ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र सहजतेनं कसं मिळेल एवढाच हा निर्णय आहे असं म्हणालेत. आणि यासोबतच मराठा आरक्षणाच्या लढ्यात manoj jarange patil यांच्या सोबत प्रयत्न करणारे कार्यकर्ते योगेश केदार यांनी केलेल्या काही वक्तव्यामुळं आता सर्वत्र संभ्रम निर्माण होत आहे. आणि त्यातच आता जरांगेंच्या शिष्टमंडळाशी बंद दाराआड झालेल्या चर्चेविषयी तर्कवितर्क लावले जाऊ लागलेत. मग असं काय कारण होतं की ज्यामुळं आपण कोपच्यात येऊन चर्चा करणार नाही, जे काय असेल ते सगळ्यांसमोर होऊन जाऊ द्या असं बोलणाऱ्या जरांगेंनी त्या दिवशी एका बंद खोलीत चर्चा केली. योगेश केदार यांनी नक्की असं काय बोलून दाखवलंय? आणि मग जरांगेंच्या सगळ्या मागण्या खरंच मान्य झाल्यात की मग सरकारकडून जरांगेंची काही फसवणूक झाली? सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर मंडळी, आंदोलन सुरू केल्यापासूनच manoj jarange यांनी कधीच भेट देण्यासाठी आलेल्या मंत्री, नेते किंवा शिष्टमंडळाचे सदस्य यांच्याशी गुप्त चर्चा केली नाही. नेहमीच त्यांनी सर्वांसमोर स्टेजवर आलेल्या कुणाशीही चर्चा करायला प्राधान्य दिलं. त्यातच आपण केलेल्या प्रत्येक मागणीवर ते कायम ठाम राहिल्याचं दिसून आलं आणि त्यामुळेच सर्वसामान्य मराठा समाजात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातील लोकांच्यात त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे त्यांच्याविषयी असणारी सहानुभूती वाढत असलेली दिसून येत होतं. शिवाय मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांनी प्रत्यक्ष येऊन माझ्याशी चर्चा करावी असं सुद्धा त्यांनी बऱ्याच वेळा या तिघांना आवाहन केलं होतं. त्याच दरम्यान भुजबळ, अजित पवार अशा सरकारमधील नेत्यांशी जरांगेंचा संघर्ष वाढत असल्याचं चित्र समोर येत होतं. सरकार आणि जरांगे यांच्यात आता काहीच वाटाघाटी होऊ शकत नाही असं सगळ्यांना वाटत होतं. अशातच सरकार इथून पुढे जरांगेंशी चर्चा करणार नाही अशा बातम्या काही वृत्तवाहिन्यांवर झळकू लागल्या आणि मग आता आरक्षणाच्या प्रश्नाचं काय होणार असा प्रश्न सगळ्यांच्या मनात येऊ लागला आणि मग जरांगेंनी आपला मोर्चा मुंबईच्या दिशेनं रवाना केला. सरकार आणि जरांगेंमधील हा संघर्ष या दरम्यान चालूच होता आणि तेव्हा लोणावळा इथं मोर्चा असताना सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंशी चर्चा करण्यासाठी लोणावळ्यात हजर झालं. चर्चा झाली, मग बाहेर येऊन जरांगेंनी सभा घेतली. सरकार सकारात्मक आहे असं जरांगेंनी उपस्थितांना सांगितलं आणि मोर्चा पुढे निघाला. असं करत करत नवी मुंबईमध्ये असताना सुद्धा असंच झालं. 26 जानेवारीच्या रात्री 11च्या सुमारास वर्षा बंगल्यावरची बैठक संपवून सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंशी चर्चा करायला हजर झालं. पण या दोन्ही चर्चा दरवेळेसच्या चर्चांपेक्षा वेगळ्या होत्या.
कारण दरवेळेस सगळ्या समाजासमोर माईक पुढं होणाऱ्या चर्चा यावेळी मात्र बंद दाराआड खोलीत झाल्या होत्या. पण तरीसुद्धा आधी समाजाशी बोलून मगच पुढचा निर्णय जाहीर करू असं जरांगेंनी लोणावळ्यात असताना सांगितलं होतं. त्यामुळं लोणावळ्यात झालेल्या चर्चेविषयी ज्या शंका उपस्थित होत होत्या त्या कमी झाल्या. त्यात स्वतः जरांगेंनी पत्रकार परिषदेत मला भेटायला आलेले लोक शिष्टमंडळातले नव्हते तर ते अधिकारी होते आणि आपल्याला माहिती देण्याकरता आले होते, शिवाय मी बंद दाराआड चर्चा केली नाही असा डाग माझ्यावर लावू नका असं स्पष्टीकरण या संदर्भात दिलं आणि त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. पण परत वाशीमध्ये सुद्धा आलेल्या शिष्टमंडळाशी जरांगेंची खोलीतच चर्चा झाली. सरकारचं राजपत्र घेऊन ते जरांगेंना देण्यासाठी आणि त्यातल्या बाबी समजून सांगण्यासाठी हे शिष्टमंडळ आलं होतं. आणि मग रात्री 3च्या आसपास जरांगेंनी सरकारनं आपल्या सगळ्या मागण्या मान्य केल्यात, सरकारनं दिलेला शब्द पाळलाय, आता आपला आणि सरकारचा विरोध संपला, आता आपण आपलं आंदोलन माघारी घेत आहोत आणि विजयाची सभा आझाद मैदानापेक्षा मोठ्या ठिकाणी जल्लोषात साजरी करू असं त्यांनी जाहीर केलं. आणि मग आरक्षण भेटलं नाही तर आझाद मैदानावर येऊन आंदोलन करणार आणि आरक्षण दिलं तरी गुलाल उधळण्यासाठी आझाद मैदानावर जाणार अशी भूमिका असलेल्या जरांगेंनी एकाएकी माघारी फिरण्याचा निर्णय का घेतला याबद्दल थोडीशी कुजबूज होऊ लागली. मग पुन्हा त्यांची बंद दाराआड काय चर्चा झाली याचे तर्कवितर्क लावले जाऊ लागले. त्यात शिंदेंनी स्वतःच्या हाताने आरक्षणाचा अध्यादेश जरांगेंच्या हाती सुपूर्द केला अशा बातम्या अनेक प्रसिद्ध वृत्तवाहिन्यांनी प्रदर्शित केल्या. पण नंतर समोर आलेल्या माहितीनुसार जरांगेंना दिलं गेलेलं राजपत्र हे अध्यादेश नसून ती फक्त अधिसूचना होती असं स्पष्ट झालं. शिवाय जरांगेंची असणारी सरसकट प्रमाणपत्र देण्याची मागणी किंवा सगळे सोयऱ्यात आईकडील बाजूच्या नात्यांचा सुद्धा समावेश व्हावा अशा मागण्या राजपत्रात मान्य झाल्याचं दिसून आलं नाही. शिवाय सदर अधिसूचनेची अंमलबजावणी 16 फेब्रुवारी नंतर करावी असा असणारा राजपत्रातील मजकूर यामुळे या बाबींवरून विविध अंदाज बांधले जाऊ लागले आणि सरकारनं जरांगेंना फसवलं अशा चर्चा सगळीकडे होऊ लागल्या. आता जरांगेंनी आपलं आंदोलन स्थगित केलंय, पण जर काही दगाफटका झाला तर पुन्हा मुंबईला येण्याचा इशारा सुद्धा त्यांनी सरकारला दिलाय. त्यात नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार jarange patil हे 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत असं समजतंय. पण जरांगेंच्या सोबत या आरक्षणाची मागणी जोरकसपणे लावून धरणाऱ्या योगेश केदार यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत काही वक्तव्य केली, ज्यातून पुन्हा एकदा या सगळ्या घटनाक्रमावर शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्यात. योगेश केदार यांनी लोणावळ्यात झालेल्या बैठकीपासून जरांगे आणि आपल्यातील संपर्क कमी झालाय, शिवाय त्यानंतरच रातोरात सगळ्या भूमिका बदलल्या असं त्यांनी बोलून दाखवले. पण यासोबतच नेतृत्वाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि तसंच त्यांनी काही निर्णय घेतले असतील असं सांगत त्यांनी जरांगेंची पाठराखण सुद्धा केली. सोबतच केदार यांनी गेल्या 2-3 दिवसात त्यांच्या फेसबुक अकाउंटवर विविध पोस्ट अपलोड केल्यात. त्यातल्या एका पोस्टमध्ये ते म्हणतात की अधिसूचना आणि अध्यादेश यामध्ये फरक असतो, एवढंही समजून घ्यायची काहींची तयारी नसते. सरकारने अधिसूचना काढली होती, त्यावर अजून काही दिवस हरकती नोंदवायच्या आहेत, याचा अर्थ आपल्याला अजून आरक्षण लागू झालेलं नाहीये, तर 16 फेब्रुवारीपर्यंत डोळ्यात तेल घालून जागं राहावं लागेल.
पण आता या सगळ्या घडामोडींमुळं आता जरांगेंच्या त्या बैठकीबद्दल चर्चा सुरू झाल्यात. त्यामुळे जरांगेंची पारदर्शकता बघूनच सर्वसामान्य मराठा लोक त्यांच्या आंदोलनात सहभागी झाले होते. पण आता या मध्यरात्री झालेल्या बंद दाराआडच्या बैठकीमुळं वेगळ्या चर्चांना तोंड फुटलंय. शिवाय जरांगेंनी शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर पहाटे 3च्या सुमारास पत्रकार परिषद घेतली. यावरून सुद्धा आता रात्री झालेली नोटाबंदी, पहाटे झालेला शपथविधी यांच्याशी त्यांच्यात तुलना करत प्रतिक्रिया समोर येत आहेत. पण एकंदरीतच अधिसूचनेत असणाऱ्या साशंक बाबी, गुलाल उधळण्यासाठी आझाद मैदानावर न जाता परत फिरण्याचा जरांगेंचा निर्णय, काही मागण्यांशी केलेला समझोता आणि त्यात योगेश केदार यांची समोर आलेली अशी विधानं या साऱ्यातून प्रश्न निर्माण होऊ लागले आहेत. पण अशा परिस्थितीत सुद्धा जर काही दगाफटका झाला तर पुन्हा मुंबईत भगवं वादळ धडकणार असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. शिवाय इतके महिने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जरांगेंनी उभा केलेला हा लढा, त्यातून मराठा समाजात त्यांच्याविषयी निर्माण झालेली सहानुभूती आणि आदर यामुळे जरांगे कोणत्याही परिस्थितीत आरक्षणाशी कॉम्प्रोमाइज करणार नाहीत हे नक्की. अर्थात जरांगे पाटलांनी सुरुवातीला सोशल मीडियातून मराठा आरक्षणावर ज्ञान देणाऱ्यांना झापलं होतं. पण आता सरकारनं अंमलबजावणी केली नाही तर 10 फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणासाठी बसणार आहोत असं त्यांनी सांगितले. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शिंदे सरकारनं जरांगेंना खरंच फसवलंय का? त्या बंद दाराआड झालेल्या चर्चेत नक्की काय निर्णय झाले असावेत आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण खरंच मिळेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.